नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट बनणारी आणि ते सुद्धा पौष्टिक अशी रव्याची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही रव्याची खीर अगदी अप्रतिम अशा चवीची लागते, त्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही नक्की आवडेल. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. याकरिता मी कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. ते तूप अगदी चांगल्या प्रकारे तापलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी एक छोटी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही रवा बारीक किंवा मोठा जो जाडा असतो तो सुद्धा वापरला तरी सुद्धा चालू शकतो. मी या ठिकाणी जो जाडा रवा आहे तोच वापरलेला आहे. त्यानंतर रवा अगदी तुपामध्ये थोडासा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बेदाणे आणि चारोळी घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार घरामध्ये जे काही उपलब्ध आहे ते ड्रायफ्रूट्स या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तसेच रवा भाजत असताना गॅसची फ्लेम ही एकदम मंदच ठेवायची आणि एकसारखं सतत हलवत राहत रवा भाजून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त लालसर सुद्धा हा रवा या ठिकाणी भाजायचा नाही, अगदी हलका होईपर्यंत रवा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला मी या ठिकाणी दूध उकळत ठेवलेलं होतं गरम करण्यासाठी आणि गरम केलेले दूध या रव्यामध्ये म्हणजेच भाजलेल्या रव्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. त्यानंतर काजू आणि बदामाचे मी छोटे छोटे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार जे काही घरामध्ये उपलब्ध आहे ते ड्रायफ्रूटचे तुकडे वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे, तसेच जायफळची पावडरसुद्धा या ठिकाणी मी वापरलेली आहे. हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थितपणे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि खिरीला उकळी येईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून खीर ही भांड्याच्या तळाशी चिटकते. त्यानंतर केशर घातलेले दूध यामध्ये मी वापरलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 3 चमचे साखर घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त या प्रमाणामध्ये साखरेचं प्रमाण वापरू शकता. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही खीर अगदी 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे उकळी येईपर्यंत. तुम्ही बघू शकता की खिरीला अगदी मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि खीरसुद्धा दाटसर होत आहे. अगदी मंद गॅसवरती आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. अगदी खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर चला मग मंडळी, तुम्हाला ही अगदी झटपट बनणारी रेसिपी आवडली असल्यास माझ्या A1 तडका या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.